नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या पदग्रहण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. मावळ तालुक्यातील मोक्याच्या ठिकाणी आई एकविरा प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत शुद्ध जैन थाली, गुजराती थाली, पंजाबी थाली, मुंबई स्पेशल पावभाजी, तवा पुलाव, व्हेज चायनीज सेंटर, शंभर टक्के शुद्ध शाकाहारी हो आणि घरपोच सुविधाही उपलब्ध. लग्न व इतर समारंभासाठी ऑर्डर स्वीकारल्या जातील. त्याचप्रमाणे कैलासा रेसिडेन्सी, राहण्याची उत्तम सोय, ए सी, नॉन ए सी rooms उपलब्ध. आमचा पत्ता कार्ला फाटाजवळ, जुना मुंबई पुणे रोड, कार्ला. संपर्क सात नऊ सात सात नऊ आठ सहा तीन सहा चार. आई एकविरा pure veg family restaurant. Lions club of लोणावळ्याचा अठ्ठेचाळीसवा पदग्रहण सोहळा लोणावळा येथील हॉटेल चंद्रलोक येथे नुकताच संपन्न झाला. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी नूतन अध्यक्ष व संचालक मंडळ यांना शपथ देण्यात आली. या पदग्रहण सोहळ्यात अध्यक्ष पदावर लायन साधना टाटिया, सेक्रेटरी पदावर लायन सारिका अग्रवाल, खजिनदार पदावर लायन सुमित भडेशिया, प्रथम उपाध्यक्ष लायन यश सोनवणे, द्वितीय उपाध्यक्ष लायन आनंद अग्रवाल, तृतीय उपाध्यक्ष लायन जितेंद्र सुराणा, त्याचप्रमाणे संचालक lion Nalini Pawar, lion Kavita Nayyar, lion Vijaya Khandelwal, lion Santosh Agarwal, lion Sachin Parakh, lion Atul Mehta, lion Kishore Pawar, lion Ravi Verma.
Permanent activity chairman doctor Seema Shinde, medical activity chairman advocate lion Prathamesh Rajput,
G M T chairman lion Anand Khandelwal, G S T committee chairman lion doctor Vikas Nayyar, L I F committee chairman lion doctor Amol Ranade, marketing committee chairman lion J B Singh Bakshi, tail twister lion Rajesh Desai, tail tamer lion Avinash Butala, Lions Heart Foundation chairman lion doctor H K Khandelwal, Lions Education ट्रस्टचे चेअरमन लायन नवीन भुरट यांचा शपथविधी पार पडला. लायन्स चॅरिटेबल ट्रस्टचे चेअरमन लायन संदीप शाह हे आहेत. त्याचबरोबर लायन्स यांची युवकांसाठी संस्था असलेल्या लिओ क्लब ऑफ लोणावळ्याच्या अध्यक्षपदी कुमारी लिओ सर्वज्ञी फुले हिचाही शपथविधी करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी इंटरनॅशनल डायरेक्टर लायन नरेंद्रजी भंडारी यांच्या हस्ते हा शपथविधी पार पडला. लायन नरेंद्रजी भंडारी यांनी गतवर्षीच्या अध्यक्षा लायन पद्मा गुप्ता व त्यांच्या टीमचे उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल संपूर्ण टीमचे अभिनंदन केले व नूतन अध्यक्ष लायन साधना टाटिया व त्यांच्या नूतन टीमला शुभेच्छा दिल्या. यंदाचा मानाचा लोणावळा लायन्स एक्सलन्स अवॉर्ड हा जगविख्यात योगा आरोग्य यांची सांगड घालून रिसर्च करणारे स्वर्गीय स्वामी कुवलयानंद यांनी लोणावळा येथे स्थापन केलेल्या शंभर वर्ष पूर्ण केलेल्या कैवल्यधाम योगा इन्स्टिट्यूटला देण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष लायन नरेंद्रजी भंडारी यांच्या हस्ते कैवल्य योगा इन्स्टिट्यूटच्या वतीने उपस्थित असलेले सर्व कैवल्य विद्यानिकेतनचे डायरेक्टर एन डी जोशी यांना लोणावळा लायन्स एक्सलन्स अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. कैवल्य विद्यानिकेतनच्या प्रिन्सिपल भारती कवाडे व सिनियर एक्झिक्युटिव्ह बंडू कुटे हे देखील हजर होते. अध्यक्षीय भाषणामध्ये लायन नरेंद्रजी भंडारी यांनी कैवल्यधाम योगा इन्स्टिट्यूटच्या कार्याची स्तुती केली व भविष्यामध्ये Lions International Lions Club of Lonavala व कैवल्य योगा इन्स्टिट्यूट यांनी एकत्रित चांगले सामाजिक लोकोपयोगी भरीव कार्य करण्याची इच्छा व्यक्त केली. कैवल्य योगा इन्स्टिट्यूटच्या वतीने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले कैवल्य विद्यानिकेतनचे डायरेक्टर एन डी जोशी यांनी लोणावळा एक्सलन्स अवॉर्ड दिल्याबद्दल लायन्स क्लब ऑफ लोणावळाचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन lion doctor Mamata Kale, lion doctor Vikas Nayyar, lion Anand Agarwal यांनी केले. शपथविधी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी chairman lion J B Singh Bakshi, Lonavala Lions excellence award कमिटीचे चेअरमन लायन नवीन भुरट यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, भारतीय जनता पक्षाचे लोणावळा मंडळ अध्यक्ष अनिल गायकवाड, मारवाडी महिला संमेलन लोणावळ्याच्या अध्यक्षा माजी नगरसेविका संगीता भुरट, लायन्स क्लब लोणावळ्याचे founder member lion Bashir contractor, lion Sanjay Golapkar, lion Yuvraj Shetty, माजी उपनगराध्यक्षा लायन शशी अगरवाल, प्रसिद्ध उद्योजक राजेंद्र टाटिया, आर्किटेक्ट पंकज टाटिया, लायन्स क्लबचे ज्येष्ठ सदस्य राजेश मेहता, लायन विरल गाला, लायन कांता ओसवाल, लायन निराली नालेकर व विविध लायन्स क्लबचे पदाधिकारी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. त्याचप्रमाणे फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.